नमस्ते. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये यावर्षी ऊसाच्या तोडी मोठ्या प्रमाणामध्ये विलंबाने तुटल्या जात आहेत. खूप उशीर झाले आहेत. 20 ते 21 महिन्यापर्यंत शेतकऱ्यांचे ऊस शेतामध्ये राहिले. याच्या खोलामध्ये जर गेलं तर आपल्या देखील निदर्शनास येईल की सुरुवातीला कारखान्याचा गळीप हंगाम हा उशिरा सुरू करण्यात आला. तदनंतर जवळचे ऊसं सोडून लांबची ऊसं जवळपास 1 लाख मेट्रिक टन ऊस हा लांबचा त्या ठिकाणी आणण्यात आला की त्याच्यामुळं जवळच्या शेतकऱ्यांचे, भागातील शेतकऱ्यांचे ऊसं ही तुटायला आता विलंब होत आहे. आणि त्याचबरोबर लांबच्या ऊसांकरता वाहतुकीपोटी 100 रुपये वाहतूक खर्च हा कारखान्याचा वाढला, त्यामुळे ते देखील नुकसान झालं. दुसऱ्या बाजूला आज रोजी भीमाशंकर कारखान्याने ठराव केलेला आहे की आपल्याकडं आता लोकांना सांगतात का ऊस जादा आहे, ऊस संपत नाही आणि 50,000 मेट्रिक टन ऊस पराग कारखान्याला त्या ठिकाणी द्यायचा. त्यामुळं एक सभासदांच्या सहकारी संस्थेतील ऊस स्वतःच्या खाजगी कारखान्याला ज्यावेळी ही मंडळी द्यायला निघलेत, त्याच्यासाठी मी बोर्ड मिटिंगमध्ये त्याला विरोध त्या ठिकाणी केलेला आहे. आणि हे सभासदांच्या देखील ध्यानात आलं पाहिजे की आज रोजी भीमाशंकर कारखान्याला खऱ्या अर्थानं अडचणीत आणण्याचं काम हे कोण त्या ठिकाणी करतं आहे, हे संचालक या नात्याने माझं कर्तव्य का तुमच्या निदर्शनात ही गोष्ट आणून देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला का ज्या शेतकऱ्यांना देखील मागच्या प्रेसमध्ये मी सांगितलं होतं की भीमाशंकर कारखान्यामार्फत खतं बिणी देण्यात आली, त्यांचे ऊस देखील पराग कारखान्याने तोडून नेली, त्याला देखील या भीमाशंकरच्या शेतकी विभागाने कोणाच्या वरद हस्तामुळे विरोध केला नाही, ते देखील जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि अजून की भीमाशंकर कारखान्यामधून ज्यावेळी लोखंडाच्या नावाखाली ॲल्युमिनियमची स्क्रॅपची गाडी त्या ठिकाणी भरून बाहेर जाते आणि याच्यामागे कोणाचा वरद असते आणि याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे याचा देखील शोध लागला पाहिजे. की हे फोटो, हे गाडी नंबर 8 तारखेच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये मी सर्वांच्या निदर्शनात आणून दिलं आहे की याची चौकशी झाली पाहिजे आणि कारखान्याचा हे झालेल्या चोऱ्या माऱ्या ज्या आहेत, हे जे ठेकेदार कोण आहेत, हे तुमचीच माणसांना तुम्ही हे ठेके देत आहेत आणि त्यांच्यामार्फत ही लूट चालीत, तर याच्यामागं तुमच्यामधला नेमका सूत्रधार कोण आहे हे देखील ध्यानात येणं गरजेचं आहे. अजून एक बाब की ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सभासदत्व पाहिजेत, ते शेअरची रक्कम भरायला देखील तयार आहेत, परंतु सभासदत्व दिलं जात नाही. गेले 10 वर्ष ऊस उत्पादकांना सभासदत्व केलं जात नाही, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही फॉर्म भरून घेणं आणि 15,000 रुपये शेअर्स आणि 150 प्रवेश असे 15,150 रुपयेचे चेक आणि DD मार्फत कारखान्याकडे आपल्याला ते जमा करायचे आहेत. आणि किमान ज्याला सभासद व्हायचे त्याच्या नावावरती अर्धा एकर 20 गुंठे क्षेत्र असणं गरजेचं आहे. आणि ज्या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी या पूर्व काळाखंडामध्ये शेअर्स पोटी अनामत रकमा त्यांच्या ज्या जमा आहेत, तर त्यांना सभासदत्व मिळण्याचा जो ठराव झाला आहे त्याची कारखान्याच्या प्रशासनामार्फत पूर्तता.
गरजेचं आहे.
शेतकऱ्यांना शेअर होल्डर करून घेणार आहात, तर त्या अर्ज कुठं करायचा आहे, कुणाला भेटायचं त्याबद्दल काय?
आता ज्यांना तुम्ही एक तर थेट कारखान्यात जाऊ शकता, मला सभासद मिळण्याकरता अर्ज द्या. त्यांनी जर अर्ज देण्यास टाळाटाळ जर केली तर आपण त्यांना ते अर्ज उपलब्ध करून देण्याची व्यवस्था केलेली आहे.
अर्ज तुम्ही स्वतः उपलब्ध करून देणार आहात का?
अर्ज मी स्वतः गावोगाव त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार. त्यांनी कारखान्याच्या नावाचा DD किंवा 15,150 रुपयाचा चेक कारखान्याच्या नावाचा आणि एक सातबारा 20 गुंठ क्षेत्राचा त्या नावाचा.
शेतकऱ्यांना काही अडचण आली अर्ज भरण्याबाबत ते तुम्हाला संपर्क करू नाही, तुम्हाला संपर्क केला तर चालेल का?
ते काय सोपं आहे, ते काय संपर्क करू शकता. हो, मग आता मलाच मी सांगतोय म्हटलं मलाच संपर्क करायचा आणि त्या त्या गावामध्ये 2-2 3-3 लोकांना फॉर्म कसा भरायचा हे शिकवलं जाईल.
ठीक आहे. यानंतर ठीक, याच्या आधीचा तुम्ही जो काही मुद्दा मांडला त्याच्यामध्ये स्क्रॅपच्या गाडीमध्ये ॲल्युमिनियम घेऊन जात होते, तर नक्की तो विषय काय त्याच्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
आणि कारखान्याची जी स्क्रॅप विक्रीचं टेंडर झालं त्याच्यामध्ये लोखंड, ॲल्युमिनियम, लाईट, हेवी लोखंड आणि लाईट लोखंड असं असतं आणि त्याचबरोबर SS scrap असं वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल असतं. त्याचे प्रत्येकाचे दर वेगवेगळे आहेत. समजा लोखंडाचं जे आहे तर त्याचा रेट 43 रुपये आहे, ॲल्युमिनियमचा 200 रुपये. तर लोखंडाच्या गाडीमध्ये ॲल्युमिनियम भरून ते नेण्यात आलेलं आहे.
परंतु जो कोण ठेकेदार आहे त्याला लोखंड उचलायचंच काम दिलं होतं किंवा टेंडर होतं का त्याला ॲल्युमिनियम न्यायचं सुद्धा टेंडर होतं त्याच्यामध्ये?
नाही, दर घेण्यात आले आणि त्यांना लोखंडाचा लॉट भरण्याचं हे करण्यात आलं आणि हे भरून देण्याचं काम स्टोअर डिपार्टमेंटचं असतं.
हां,
त्यांनी ते चेक करायचं असतं का काय मटेरियल हा भरतोय, कारण त्याचे लॉट मारलेले असतात तिथं.
म्हणजे एकंदरीतच जो काय लोट असतो तो लोखंडाचा होता पूर्णपणे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
लोखंडाचं असं आहे, तुम्हाला ॲल्युमिनियमचं तुम्ही स्वतंत्र ॲल्युमिनियमची गाडी लोड करायची, तुम्हाला लाईट लोखंड न्यायचं असेल तर लाईटची भरली पाहिजे. प्रत्येकाची वेगवेगळी त्या ठिकाणी भरायची असते.
पण आता हे जे लोखंड गेलंय याच्यामध्ये चोरून ॲल्युमिनियम नेलंय असं तुम्ही आरोप करताय का?
चोरून काय ते डोळे देखत चालले, याच्यात सगळे लागे बांधेत, आकाच्या मागं बोकान, बोकाच्या मागं आका, हे सगळे मिलीजुली बघत याच्यात कोण कोण सहभागी आहेत. मी सांगितलं दिवशी एक संचालक मंडळाची कमिटी नेमायची आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हे नुसतं एकच नाही, अनेक गेलेल्या आहेत गोष्टी याच्यामध्ये.
बरं, आता जे काही तुम्ही फोटो दाखवला त्या फोटोमध्ये तुमच्या गाडी नंबर आहे का तो?
गाडी नंबर MH 18 M 4348, 11 फेब्रुवारीला गाडी भरलेली होती.
कोणती गाडी होती ती?
गाडी ट्रक गाडी
होते. ओके, हां हां, समोर दाखवा सर.
हा एक फोटो आहे.
हां, ओके, स्क्रोल कर.
हां,
ही जी वेगवेगळ्या अँगलने काढले.
बरोबर. साहेब, याच्यामध्ये आपलं असं म्हणणं आहे का लोखंडाच्या नावाखाली ॲल्युमिनियमसुद्धा घेऊन गेलेत, म्हणजे एक प्रकारे ते फसून चोरूनच नेलेले आहे.
चोरीचे.
हां, एक प्रकारे चोरीचे, हे पण तुम्ही मान्य करता. आज शेतकऱ्यांनी असेल, शेअर होल्डर, शेअरधारकांनी असेल, तुम्हाला एक प्रतिनिधी म्हणून दिले. आज तुम्ही आपण याबाबत मग तक्रार पोलीस स्टेशनला का केली नाही?
ते काम माझं तक्रार करण्याचं, तिथं रोज डे टू डेला कारखान्याचे कार्यकारी संचालक आहेत, चेअरमन आहेत, हे त्यांचं एक असं प्रशासनात नाही हो, आम्ही संचालक मंडळामध्ये आहेत.
हां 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 तुम्ही प्रशासनात आहात मग आता? हा, प्रशासनाचं म्हणा लागेल.
संचालक मंडळ पॉलिसी ठरवते. प्रशासनामध्ये कोण अधिकारी जे ते प्रशासनामध्ये असतात, ज्याला सह्यांचे अधिकार दिले असतात त्यांनी ते करायचं. असं
त्याबाबत तुम्ही असं असं होतं याबाबत काही पत्रव्यवहार केला आहे का रे सर त्यांना,
कोणाला
कारखाना प्रशासनाला?
मीटिंगमध्येच विषय झाला ना, बोर्ड मीटिंगमध्ये त्यांना समोर नेऊनच दाखवलं ना अधिकाऱ्यांना, हे अशा अशा प्रकारे हे भरलं जाते.
ठीक. मग अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आलं त्याच्यावरती? कारवाई करणार, याच्यात कारवाई करणार आहात का?
त्याच्यात काय आता काय कारण म्हणजे जे सहभागी आहेत ना याच्यात अधिकारी ना अजून कोण कोण सहभागी ते आता कळलं ना. आता त्या दिवशी विषय झाला संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये, त्यांना सांगितलं एक कमिटी याच्यावर चौकशी करता नेमली पाहिजे.
मग एक प्रकारे कारखान्यात चोरी झालेली आहे म्हणायचं.
चोरी नाही म्हणता येत, हा भ्रष्टाचार, माल हा बाहेर काढणे याच्यात ही एक 2-3 जणांची टोळी आहे कोणीच.
हां, म्हणजे तुमचा असा आरोप आहे का कारखान्यातली काही लोक आहेत का जी करप्शन करतात, अशा प्रकारे माल चोरून किंवा भ्रष्टाचार.
ठेका कोणाला दिलाय तुम्ही? आता माझी मुलाखत त्यांना विचारा कोणाची स्क्रॅप घेतलाय, कोण माणूस आहे, सगळ्यांना माहिती आहे.
हां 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 हां
आता त्यांच्या तोंडून येऊ द्या नेमका.
म्हणजे अधिकारी आणि हे जो ठेकेदार याची मिलीभगत करून हे सगळं चोरी चालू आहे, संगनमताने चालू आहे.
यस, बरोबर, संगनमताने.
आता ही ओके, आता हे जे तुम्ही सांगताय तर याच्यामध्ये यदा कदाचित जर कारखाना प्रशासनाने असेल किंवा संचालक मंडळ असेल यांनी काही कारवाई केली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नुसतं ही एकच नाही, अजून बरंच आहे, ते येईल आता हळूहळू. नाही आता मी जाऊन चौथी चौकट नाही जर हे झाली तर याची बाबत आता असं आहे, ही सहकारी संस्था त्यांच्या ताब्यात सगळे, याचा न्याय हा जनतेच्या दारातच त्या ठिकाणी होत असतो. आम्ही जी सभासदांना, संस्था सभासदांच्या निदर्शनास ही गोष्ट आम्ही आणून देणार, कारण तक्रार देण्याकरता आमच्या हातात काय नाही ना.
नाही, पण लोकप्रतिनिधी तुम्हाला निवडून दिलेलंच आहे ना तिथं,
निवडून पण अधिकार काय आहेत आम्हाला, आम्ही फक्त अशी 21 जण आहेत.
काय असेल ते समजा जर चोरी झाली असेल तर पोलीस चौकशी करून त्याबाबत.
आमचं काम बोर्ड मीटिंगमध्ये आता त्या दिवशी संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये विषय मांडला. आता त्याच्यानंतर लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडे तिथं का बा याचं काय काय झालं आहे, याच्या दोषी कोण आहेत, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बरं,
त्यांनी जर नाही कारवाई केली तर परत बोर्ड मीटिंगमध्ये तो विषय घेणार, नाही बोर्ड मीटिंग तर वार्षिक सभेत घेणार, सभासदांच्या विषय.
आपण ज्या पद्धतीने सांगितलं का खत बियाणं असेल हे ऊस शेतकऱ्यांना भीमाशंकर कारखान्याने दिलं, मात्र ऊस जर गेला असेल तर तो परा कारखान्याला बऱ्याच ठिकाणी जातोय. पण याचा कदाचित जर शेतकऱ्यांचा ऊस लवकर तुटत असेल तर काय हरकत आहे, कारण विघ्नहर जो आपला शेजारचा कारखाना आहे हा बराच ऊस थोडी लेट झाली, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची बोंबाबोंब चालू झाली. जर शेतकऱ्यांचा ऊस जर लवकर जात असेल तर काय हरकत आहे त्याच्यामध्ये?
मग आता हा लेट झाला, याला जबाबदार कोण? लांबचा 1 लाख टन ऊस आणताय, आणि स्वतःच्या खाजगी कारखान्याकरता हिचा वापर केला जातो, याला आमचा विरोध आहे. शेतकऱ्याला स्वातंत्र्य, ज्याला ज्याने जिकडे घालायचा तिकडे घालावा, परंतु भीमाशंकरला ऊस वाढावा म्हणून आपण सभासदांना ज्या फॅसिलिटीज देतो आणि मग त्यांना माहिती इकडचेच कर्मचारी तिकडे ट्रान्सफर केलेले आहेत आणि ते जर इकडचा माल तिकडे नेत असतील स्वतःच्या भल्याकरता, कोणाच्या आदेशाने हे करतात? मग भीमाशंकरच्या यंत्रणेचं काम आहे ना, का रे हा आमचा ऊस आहे, आम्ही याला भांडवल दिलेलं आहे, आमचा हा माल न्यायचा नाही तुम्ही, आम्हाला ऊस कमी पडेल.
बरोबर, थांबवलं पाहिजे ते.
थांबवलं पाहिजे. मग तुमच्याकडे ऊस कमी होता तर आमचा ऊस का आणला 1 लाख टन? हा विषय नाही याच्यात.
तुमचा स्क्रॅप चोरीचा जो विषय आहे कारखान्यातली, माझा तोच प्रश्न आहे का हा विषय हा जनतेच्या दारात तुम्ही ठेवणार आहात का त्याबाबत कायदेशीर कारवाई करणार आहात?
कायदेशीर कारवाई करायला संचालक मंडळाला सांगितलेलं आहे. एक कमिटी नेमा, मी येतो, आपण तिथं आत फिरू, सगळं आतून किती स्क्रॅप बाहेर आलेलं आहे स्टोअरला, त्याच्या नोंदी किती आणि विकलं किती गेलं, हे सगळं टॅली करायचं.
आणि जर असे बाबत दोषी चोर आढळल्यास त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे का?
झालं पाहिजे. चोर म्हणजे तो आतच गेला पाहिजे, कोणी असू त्यातला, जे जे सहभागी कोण कोण आहेत.
ठीक आहे, त्याबाबत तुम्ही पाठपुरावा करणार आहात एकंदर?
मग चालू आहे, म्हणून तर हे तुम्हाला बोलावलं आहे. आम्ही बिगर पुराव्याचं काहीच करत नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.